वा, झकास एकदम. नमस्कार नमस्कार मंडळी, मी Rahul Kulkarni आणि ही Sampada Kulkarni आणि आम्ही अर्थातच आहोत आमच्या आनंदाच्या शेतात. हा आहे कलिंगडाचा मळा. ही थोडी थोडी कलिंगडं तुम्हाला दिसतातच आहेत. पुढ्यातही आत्ताच काढून आणलेली कलिंगडं आहेत आणि त्याच्या मागे भरपूर भाज्या पण आहेत. कलिंगडाचा सीझन खरं तर संपत आलाय. वेल सुकलेले तुमच्या चाणाक्ष नजरेत आलं असेल, म्हणजे कलिंगडाचं पीक आता संपत आलंय आणि त्याचबरोबर अर्थातच उन्हाळा तापू लागलाय, म्हणजेच आंबा आणि काजूच्या मोहराने जोर धरलाय. आणि या मोहराबरोबरच अर्थातच काळ जवळ आलाय तो म्हणजे आनंदाच्या शेतातल्या कलामोहोरचा.
कलामोहोर म्हणजे काय मी थोडक्यात सांगते तुम्हाला. कलामोहोर म्हणजे जेव्हा आंब्याला काजूला मोहोर आहे आमच्या शेतामध्ये, बागेमध्ये, त्याच वेळेला आम्ही कलेला सुद्धा मोहोर कसा येतो त्याची अनुभूती देण्याघेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे काय नेमकं, तर आम्ही एका नामवंत कलावंताला इथे आमंत्रित करतो आणि मग त्याच्या बरोबर राहण्यासाठी, त्याच्या सान्निध्यात राहण्यासाठी, त्याला समजून घेण्यासाठी, त्याचा प्रवास कसा आहे आयुष्याचा ऐकण्यासाठी, त्याचा विचार कलेमागचा काय आहे याची देवाणघेवाण करण्यासाठी म्हणून पर्यटक केवळ त्या दिवसामध्ये इथे येत असतात.
हो, म्हणजे कलामोहरची टॅगलाईनच थोडक्यात सांगतो, ती आहे कलेचा आनंद कलाकाराच्या सान्निध्यात. आणि ही वेडगळ कल्पना, थोडीशी धाडसी आहे कल्पना म्हणून वेडगळ म्हणतोय, ती आम्ही गेल्या वर्षी मनात आणली आणि पहिल्यांदा अंमलात आणायचा प्रयत्न केला. धाडसी प्रयत्न जो केला तो केला चक्क ख्यातनाम बासरीवादक अश्विन श्रीनिवासन यांच्याबरोबर. आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र बासरी ऐकायला मिळणं म्हणजे काय हे सांगणं कठीण आहे. हा अनुभव किंवा ही अनुभूती तुमच्याबरोबर व्हिडिओमधनं मांडणं केवळ अशक्य आहे. आमच्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे फार्म ऑफ हॅपिनेस ॲग्रो टुरिझमच्या यूट्यूब चॅनलवरती अश्विनजींबरोबरचा हा पहिला कलामोहरचा प्रयत्नाचा व्हिडिओ तर आहेच, पण तो इतका इतका यशस्वी झाला तो उपक्रम, तो पर्यटक पाहुण्यांना इतका आवडला आणि सातत्याने कलामोहर करावा असं मागणी यायला लागली. पण आम्ही मात्र म्हटलं नाही, हा मोहर जेव्हा असतो तेव्हाच असण्याचा कार्यक्रम आहे. आणि पहिल्या यशस्वी अनुभवानंतर आमचं जर असं धाडस वाढलं आणि आम्ही विचार केला चक्क आंतरराष्ट्रीयच्या ख्यातनाम शिल्पकार श्री भगवान रामपुरे यांना बोलावण्याचा. भगवान रामपुरे कोण आहेत हे खरं तर मी सांगायची आवश्यकता नाही.
आध्यात्मिकतेकडे नेणारी त्यांची शिल्प जगप्रसिद्ध आहेत. त्यांनी घडवलेलं गौतम बुद्धांचं शिल्प असो, गणपतीचं शिल्प असो, कैक आहेत. म्हणजे ना ओशो, ते ओशोंना खूप मानतात, भरपूर अभ्यास आहे त्यांचा या सगळ्या विषयांवरती. या व्यतिरिक्त कमर्शियली म्हणजे ज्याला आपण व्यावसायिक शिल्पकला म्हणतो अशामध्ये जर का त्यांचं नाव घ्यायचं झालं तर आपल्या मुंबई स्टॉक एक्सचेंजच्या समोरचा बुल किंवा नुकतंच आत्ता ओंकारेश्वर मध्य प्रदेशमधलं इथे त्यांनी घडवलेलं 108 फुटी बालशंकराचार्यांचं जे मोठंच्या मोठं शिल्प इन्स्टॉल करण्यात आलं ते त्यांनी घडवलंय. आणि असंख्य नामवंत कलाकारांच्या, दिग्गज माणसांच्या, राजकारणातले असोत किंवा इतर प्रसिद्ध व्यक्ती असोत, भारतातली असोत, या सगळ्यांची पोर्ट्रेट्स करण्यामध्ये ज्यांचा हातखंडा आहे त्या माणसाला अक्षरशः जिवंत स्वरूपात मातीमध्ये बांधण्याचं एक अवघड कसब त्या माणसाला जे काही साध्य झालेलं आहे त्यासाठी हा माणूस प्रसिद्धच आहे. फक्त भारतात नाही तर भारताबाहेर सुद्धा. या व्यतिरिक्त या कलेबद्दल त्यांनी त्यांच्या सगळ्या घडवलेल्या वेगवेगळ्या शिल्पांबद्दल त्यांनी वेगवेगळ्या मासिकांमधून, वृत्तपत्रांमधून आणि त्याचबरोबर सोशल मीडियातनं पण फार सुंदर लिखाण केलेलं आहे त्यांच्या सगळ्या शिल्पकलेच्या प्रवासाबद्दलचं. त्यांच्या मुलाखती अनेक TV चॅनल्सवरती येऊन गेलेल्या आहेत. हे सगळं युट्यूबवरती अवेलेबल आहे जर तुम्हाला त्यांना जाणून घ्यायचं असेल तर. अशा दिग्गज शिल्पकाराला आम्ही बोलावलं आणि कुठलाही आढेवेढे न घेता ते हो म्हणाले आणि आम्हाला पुढे पंचायत आली
हो, पंचायत म्हणजे समजून घ्या, तुमच्याही लक्षात येईलच की एखादी कला म्हणजे नृत्य आहे, संगीत आहे, गाणं आहे, या सगळ्याला एक स्वतःमध्ये एक रंजकता आहे, सादरीकरणाची रंजकता आहे.
सादरीकरण करण्याच्या.
पण शिल्पकला ही आपण कायमच कुठल्या तरी प्रदर्शनात डायरेक्ट तयार झालेलं शिल्प पाहिलंय किंवा रस्त्यातनं चौका चौकांमधनं उभी राहिलेल्या मोठमोठ्या मान्यवर व्यक्तींची शिल्प आपण पाहिलेले, धातूची आहे, मातीची आहेत.
हा,
पण ही शिल्पकला घडण्यामागचा उद्देश काय असतो, विचार काय असतो, मटेरियल माध्यम काय असतं आणि या कलाकारांचा जीवन प्रवाह कसा असतो हे समजून घेणं आणि ते रंजक पद्धतीने. म्हणजे मग यांचं नाव अनाऊन्स केल्यावर फक्त शिल्पकारच येतील का, फक्त त्यातलेच कलाकार येतील का, असे खूप गोंधळ आमच्या मनात होते. आणि त्यांनीच आम्हाला यातनं बाहेर काढलं. ते म्हणाले की आपण एक लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन करूया.
कमाल होतंय.
आणि आम्ही जर स्वतःहून म्हणालो असतो तर तो आमचा वेडगळ हट्ट असं आम्हाला वाटलं असतं, पण त्यांनी इतक्या सहज ते सांगितलं आणि मग लक्षात आलं की हो, हे सादर होत असतानाची एक वेगळी एक अनुभूती आहे, ती आपल्याला या कलामोहरमध्ये देता येईल. हा, त्यासाठी तुम्ही कोणी त्यातले तज्ज्ञ असायला पाहिजे असं नाहीये.
हो,
म्हणजे तुम्ही कलावंत आहात, तुम्ही मूर्तिकार आहात, तुम्ही शिल्पकार आहात, नाही, तुम्ही उत्तम रसिक असाल तर अशा अनेक रसिकांनी इथे हजेरी लावली. आणि काय,
हा, म्हणजे हे कला संमेलन नाही किंवा मगाशी म्हटलं तसं वर्कशॉप नाही,
आणि कुठलाही औपचारिकपणा नाही हा त्यात.
काहीच नाही, काहीच नाही. आम्ही कित्येक वेळा याच्या आधी सुद्धा जेव्हा जेव्हा सोशल मीडियावरती कलामोहोर हा विषय मांडला तेव्हा प्रत्येक वेळेस आम्ही म्हटलंय की इथं स्टेज नाही, इथे कुठलेही लाइटिंग डिझाईन नाही, साऊंड सिस्टीम नाही, हा तुमच्यात आणि कलाकारामधला थेट संवाद आहे.
आणि ह्यापुढे आम्ही 2023च्या दुसऱ्या कलामोहोरमध्ये काय घडलं ते मांडणार आहोत. कलामोहोर म्हणजे आंबा काजूला मोहर. अगदी नजर जाईल तिथपर्यंत सगळ्या झाडांवरती, म्हणजे वसंत ऋतूची अगदी उत्तम वातावरण निर्मिती. मग शिल्पकलेसह घडणाऱ्या कलामोहरसाठी सुद्धा अशीच काही वातावरण निर्मिती करता येईल का, अशी एक कल्पना डोक्यात आली आणि आम्ही इथे फुणगूसमध्ये एका छोट्याशा गावामध्ये काही शिल्पकृती मिळतील का याचा विचार करायला लागलो. अगदी अशक्य असं वाटता वाटतानाच जवळच सावर्डे इथे असलेल्या सह्याद्री स्कूल ऑफ आर्टबद्दल माहिती मिळाली. आम्ही तिथे जाऊन पोहोचलो आणि आश्चर्य आणि कौतुकाने मन भरून आलं. इथे सावर्डेमध्ये कोकणातल्या या गावामध्ये चक्क शिल्पकलेचं एक विद्यालय आहे. गोविंदराव निकम यांनी उभ्या केलेल्या सह्याद्री शिक्षण संस्थेचा हा छोटासा भाग. इथं कोकणातले आणि बाहेरचेही अनेक विद्यार्थी शिल्पकला शिकतात. स्वतः उत्तम चित्रकार, चित्रसंग्राहक आणि कलेचे उत्तम जाणकार असलेले प्रमोद राजे शिर्के हे या संस्थेचे संचालक आहेत. त्यांच्याशी गप्पा मारताना त्यांच्याबरोबर आणि इथल्या त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर अर्थातच ऋणानुबंध जुळला आणि मग त्यांनी चक्क तिथल्या विद्यार्थ्यांच्या अनेक देखण्या शिल्पकृती आमच्यासाठी कलामोहरसाठी उपलब्ध केल्या.
शिल्पकलेसाठी माती हे महत्वाचं माध्यम आहे. ते कुठून मिळवायचं हा विचार करत होतो आणि तेव्हाच देवरुखमधल्या डिकॅड आर्ट कॉलेजची माहिती मिळाली. तिथले मुख्याध्यापक श्रीयुत मराठे हे स्वतः चित्रकार आणि मूर्तिकार आहेत हे कळलं आणि त्यांनी कलामोहरसाठी उत्तम दर्जाची माती उपलब्ध करून दिली. आता वातावरण निर्मिती तर झाली आणि प्रत्यक्ष 7 एप्रिलला कलामोहोर पर्यटक आणि स्वतः भगवान रामपुरे सर आले आणि या सगळ्यांनी कलामोहोर 2023चा जणू ताबाच घेतला. रामपुरे सरांच्या हस्ते अनौपचारिक उद्घाटन झालं. दूर दूरून आलेल्या सर्व पर्यटकांची एकमेकांशी ओळख झाली, थोड्या गप्पा झाल्या आणि प्रवासाचा शीण घालवायला एक निवांत विश्राम सुरू झाला.
विस्तीर्ण डोंगर माथ्यावर वसलेल्या आंबा काजूच्या वृक्षांनी वेढलेल्या, मोहराच्या वासानं आणि पक्ष्यांच्या किलबिलाटानं भारलेल्या आनंदाच्या शेतातली ही कोकणी कौलारू वास्तू. शेणानं सारवलेल्या जमिनी, मंडपातले हॅमॉक्स आणि आराम खुर्च्या, मचाणं, झाडांखालचे पार ही इथली निवांत विश्रांती स्थळं. त्याचसोबत चुलीवरचं सुग्रास घरगुती जेवण. या सगळ्यामुळे स्वतः रामपुरे सर आणि मुंबई, पुणे, नागपूर अगदी इतक्या लांबून आलेली पर्यटक पाहुणे मंडळी सुखावली.
8 एप्रिलची सकाळ उजाडली. पर्यटकांसाठी अविस्मरणीय ठरणारी ही सकाळ आमच्यासाठी मात्र गोड धक्कादायक देणारीही ठरली. लाईव्ह पोर्ट्रेटचं डेमॉन्स्ट्रेशन करण्यासाठी त्यांनी चक्क विषय म्हणून आम्हा दोघांची निवड केली. सगळ्या पर्यटकांशी सहज गप्पा मारता मारता शिल्प सादरीकरणाला सुरुवात झाली सुद्धा. सहाय्यक विद्यार्थ्यांना आणि पाहुण्यांना कळेल, आवडेल अशा भाषेत संवाद सुरू झाला. मातीचे गोळे मळण्यापासून ते आर्मीचरवर म्हणजे पोर्ट्रेटसाठीच्या असलेल्या लोखंडी स्टँडवर माती थापायला सुरुवात झाली. त्या थापलेल्या गोळ्यांमध्ये त्यांना कोणतं शिल्प दिसत होतं हे कळत नव्हतं. इथेच तर फरक असतो ना, आपण सामान्य आणि तो कलाकार. कामाला तर सुरुवात झाली, पण काम चालू असता असता अचानक भगवान रामपुरे ध्यानमग्न झाले. पर्यटकांशी बोलता बोलता मध्येच शांत झाले आणि पर्यटकही स्तब्ध, शांत आणि निरीक्षणमग्न होऊ लागले.
त्या ध्यानतंद्रीतूनच त्यांच्यासारख्या कलाकाराला ते शिल्प दिसत होतं जे आमच्यासाठी फक्त मातीचे ओले गोळे होतं. हळूहळू त्या मातीच्या ओल्या गोळ्यांमधून शिल्प आकार घेत होतं. रामपुरे सर मध्येच काम थांबवून पाहुण्यांशी आणि कधीकधी आमच्याशी सुद्धा संवाद साधत होते. माती आता त्यांच्या मर्जीनुसार आकार बदलत होती. त्यांना हवं तसं शिल्प घडत होतं. पुढचे 2 दिवस पर्यटक पाहुणे सगुण आकारण्याची अनुभूती आणि आनंद घेत होते. एखादा चित्रपट पाहावा असंच वाटत होतं.
पुढचे दोनही दिवस रोज 2-3 तास मातीकाम, मध्ये खूप गप्पा, मातीकाम झाल्यानंतर उर्वरित वेळामध्ये त्यांच्या प्रसिद्ध शिल्पांविषयी खूप गप्पा, स्लाइड शो, या सगळ्यांमधून शिल्पकलेचा एक अद्भुत प्रवास आम्हासमोर आणि पर्यटकांसमोर उघडत गेला.
भगवान रामपुरे या कलाकाराचा कलेच्या माध्यमातून आध्यात्मिकतेकडे नेणारा प्रवास त्यांच्याच तोंडून ऐकताना आम्ही अवाक होत होतो.
तो भावावस्था आल्यानंतर आनंद देतो का तुम्हाला?
दुसरं तोच तर परमानंदाचा प्रवास आहे ना.
अच्छा.
नुसता आनंदाच्या पलीकडे परमानंद आहे.
कारण ते मीराचं चित्र बघताना शिल्प.
पर्यटक थेट त्यांना मध्ये मध्ये प्रश्न विचारत होते. कधी ते प्रश्न साधे होते, भोळे होते, तर कधी चक्क अभ्यासू सुद्धा होते. पण अत्यंत चिवटपणे भगवान रामपुरे या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देत होते. जणू त्यांनाही हा संवाद आवडत होता.
तेच ना, त्याचं टेक्स्चर जो पोत आहे तो चेंज केला. राजस्थानला थोडीशी लाल माती, तिकडची स्थानिक माती असते.
कलाकार प्रस्थापित अशा कलेच्या चौकटीतच काहीतरी सादर करत असतो, याच्याही पलीकडे नेणारा हा प्रवास होता.
हे फोटो पाहिल्यावर अरे हे फोटो आले
भगवान रामपुरे यांनी कित्येक शिल्प ही त्यांना भासणाऱ्या आकारातून निर्माण केलेली आहेत.
काय, असं कोणी हिशोब ठेवत.
जेव्हा त्यामागचा विचार आम्ही ऐकत होतो ना, तेव्हा त्याच शिल्पांकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलत होता आणि तो अधिक आनंद देत होता. आम्हाला समृद्ध करणारा असा हा अनुभव होता. या समृद्धतेमध्ये आता आम्हाला हे ज्ञान आलं आणि उद्यापासून आम्ही शिल्पकला सुरू करू असा थेट प्रवास नक्कीच नव्हता. पण निदान या शिल्पकलेकडे, मूर्तिकलेकडे अत्यंत वेगळ्या आणि त्यातल्या कष्ट माहिती झाल्यानंतरच्या दृष्टिकोनात मात्र नक्कीच फरक पडला.
अखेर दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 एप्रिलच्या दुपारी भगवान रामपुरे सरांच्या मनासारखं शिल्प पूर्ण झालं आणि एखाद्या चित्रावर करावी तशीच या ओल्या शिल्पकृतीवरती सुद्धा त्यांनी त्यांची झोकदार सही ठोकली. त्यानंतर कच्च्या मातीचं हे शिल्प दीर्घकाळ टिकण्यासाठी मेटल किंवा फायबरमध्ये बदलणं आवश्यक होतं. त्यासाठी मोल्ड बनवण्याची प्रक्रिया चालू झाली. आम्हा सगळ्यांच्या डोळ्यादेखत आता हे चित्र किंवा हे शिल्प प्लास्टर ऑफ पॅरिसच्या थरांखाली लुप्त होणार होतं. अर्थात आम्हा सगळ्यांना हाही अनुभव अचंबित करणारा होताच.
भगवान रामपुरे सरांच्या मार्गदर्शनाखालीच दोन्ही आर्ट स्कूलचे विद्यार्थी भराभरा भराभरा या मातीच्या शिल्पावरती प्लास्टर ऑफ पॅरिसचे आणि फायबरचे थर चढवत गेले. त्यानंतरच्या 2 तासामधल्या भरपूर कामानंतर हा मोल्ड पक्का होऊन फायबरची मूर्ती घडवण्यासाठी सह्याद्री स्कूल आर्टच्या ताब्यात सुद्धा देण्यात आला.
त्यानंतर वेळ आली ती पर्यटक आणि भगवान रामपुरे यांचा निरोप घेण्याची. पण त्याआधी पर्यटक आपल्या या संपूर्ण 2 ते 3 दिवसाच्या अनुभवाविषयी व्यक्त झाले.
इतक्या जवळून मला त्यांचं शिल्प बघायला मिळालं, हे मी इमॅजिन केलंच नव्हतं माझ्या आयुष्यात. हे कुठेतरी देवाने घडवून आणलं असेल आणि हा योग आला. मी स्वतःला भाग्यवान समजते.
या महान कलाकारांची माझी भेट झाली, यातून मी खूप तृप्त झाली.
ऑनेस्टली शब्द कमी आहेत, कारण म्हणजे अशी अनुभूती काहीतरी येईल अशी अपेक्षा नव्हती खरं सांगायचं तर. आणि हे जे 2 दिवस होते यात म्हणजे जर्नी टू स्पिरिच्युअलिटी या विषयावर बहुतेक मी जास्त काही गोष्टी आत्मसात केल्या. ऑफकोर्स म्हणजे जे काय शिल्प तयार झालं त्याच्या सुंदरतेविषयी काही म्हणजे there are no other words, पण I think the connection जास्त towards that journey to spirituality.
सरांना मागल्या 5 वर्षापासून फॉलो करते आणि मी त्यांचं काम बघते, ते मला माहिती आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे जेव्हा आईनी त्यांचं नाव घेऊन मला सांगितलं की कलामोहोर होते, आता जायचं आहे का, त्याचं हो किंवा नाही सांग, तेव्हा त्याला नाही हे उत्तर देणं शक्यच नव्हतं, कारण मी त्यांना पूर्ण त्या पॉटरीमध्ये किंवा स्कल्प्टिंगमध्ये त्यांनाच फॉलो करते. So it is a honour to have you here sir.
वा.
I've seen him give life to a piece of clay in a short span of time, and that is pure magic. Speechless. And <laughs> thanks a lot again to both of you.
स्पिरिच्युअलिटीकडे कल आहे, कारण ते वाचताना सुद्धा खूप प्रश्न पडतात. आता इथे शिल्पनिर्मितीचा जिवंत अनुभव घेता आला, शून्यातून निर्मिती कशी होते ते बघता आलं. मला ते डोळे खूपच अट्रॅक्ट करतात, तुम्ही ते कशा प्रकारे केले. पण त्यानंतर तुम्ही इथे जे काही बोललात त्यातून बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळाली, कारण असं कोणी नाहीये सांगणारा आसपास. आणि ते मी आता घेऊन जाणार आहे आणि मी ज्या क्षेत्रात काम करते तिथे त्याचा आपसूक उपयोग होणार आहे. मग मी प्रगल्भ झाले इथे येऊन आणि ते मला खूप आवडलंय.
अशा प्रकारचा अनुभव मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे. मेस्मरायझिंग, काही शब्द सुचत नाहीत बोलताना, बघताना तर अक्षरशः वाटतं डोळ्याची पापणी लवू न देता आम्ही त्यांचे प्राण कंठाशी आणून बघत होतो अशा टाईपमध्ये की काय घडत आहे आमच्यासमोर. आणि 2 दिवस अगदी स्वप्नवत गेले. हा खूप समृद्ध करणारा अनुभव होता. आणि त्यानंतर काही दह्यावर साई किंवा दुधावर साई म्हणतात त्याप्रमाणे सरांचे विचार ऐकायला मिळाले. ही पण खूप छान संधी तुमच्यामुळे आम्हाला मिळाली.
ऍक्च्युली गेली काही दिवस माझं खूप काम चालू आहे. Day night day night day night खूप जास्त काम चालू आहे. म्हणजे इथे आल्यानंतर मला खूप शांत वाटलं, खूप शांत वाटलं. म्हणजे खूप लोक होती, जनरली मी खूप गप्पा मारते, पण यावेळेस मी मला नाही वाटलं फार बोलावंसं कोणाशीच. मला आतनं खूप थंड आणि पीसफुल वाटलं.
शब्दात मांडणं खूप कठीण आहे, कारण हा जो अनुभव मिळाला आहे प्रोफेशनशी रिलेट करता येतात वेगवेगळ्या पद्धतीने आणि एक मातीमधनं अख्खं शिल्प जसं उभं राहतं तसं आमच्याकडे त्या शॉटच्या गर्दीतून किंवा पात्रांच्या गर्दीतून एक कथा उभी राहते, पण त्याची जी परिपूर्णता आहे ती कुठेतरी सतत मिसिंग आहे असं वाटत राहतं. आणि त्या परिपूर्णतेकडे जाण्याचा जो प्रवास आहे, जो सरांच्या मूर्तींमधून शिल्पांमधून दिसला, विशेषतः त्यांचा अध्यात्माचा प्रवास आणि त्या ह्याच्यातून दिसला, तसं कुठेतरी एक शोधायचा प्रयत्न असतो, पण तो ते ती ती कमतरता अजूनही आमच्या याच्यामध्ये आहे, काय म्हणतो, कामामध्ये आहे. तर मला असं वाटतं की हा जो आजचा सगळा अनुभव आहे त्याच्यातून आम्हाला डेफिनेटली काहीतरी नक्कीच मिळेल आणि ती कमतरता जी आहे ती पूर्ण करण्याकडे दोन पावलं पुढे आम्ही नक्कीच जाऊ शकतो.
वा.
हे सगळं मूर्त अमूर्त असं जे काय जाणवत होतं त्याला एक कुठेतरी धागा मिळाला. अमूर्ताकडून अमूर्ताकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे हा प्रवास जो काय त्यांनी एक्सप्लेन केला तो खरोखर ताई म्हणतात तशा प्रगल्भतेकडे नाही म्हणणार मी, पण कुठेतरी थोडं थोडं ऍडिशन होती नक्कीच. पंचमहाभूत किंवा जे काय सृष्टीचं तत्व आहे ते वेगळ्या परत एकदा ते जाणवलं हे सगळं करताना. Thank you.
सगळं वेल कनेक्टेड होत आपण.
येस, नक्कीच.
आणि तुम्हाला आलेली जी अनुभूती आहे ते इथे निश्चित राहतील. आणि यामुळे या दोघांनाही, संपदा आणखी राहुलला, असं आगळं वेगळं काहीतरी करण्याची ऊर्जा सतत निर्माण होत राहील आणि त्यातून वेगळं देण्याचा ते प्रयत्न करतील. सगळ्याच प्रयत्नात ते काही यशस्वी होतील असंही नाही, पण माझ्या मते ते सगळ्याच प्रयत्नात यशस्वी निश्चितपणे होतील, कारण त्यांची काहीतरी दूरदृष्टी आहे.
मला या दोघांचं ह्यासाठी विशेष कौतुक वाटलं की ही जी येणारी सगळी मंडळी आहेत, तर ह्या मंडळींना सुद्धा ह्या दोन गोष्टींमध्ये रमायला 2 दिवस आवडेल आणि त्यांच्यासाठी आपण असा एक वेगळा काही प्रयोग करू शकतो. हे सुद्धा एक पर्यटन व्यावसायिक म्हणून सुद्धा आणि कलाकार म्हणून सुद्धा एक धाडस आहे मोठं, आणि ते धाडस तुम्ही दोघांनी केलं आणि सतत गेली 2 वर्ष केलीत आणि ही अनुभूती आम्हाला घ्यायला दिली, याच्याबद्दल तुम्हा दोघांचे आभार, रामपुरे सरांचे खूप खूप आभार आणि ह्या सगळ्या मंडळींचे ज्यांनी 2 दिवस इथे राहून इतकी छान अनुभूती घेतली. आणि मगाशी जसं तुम्ही म्हणालात की इथून जाताना दरवर्षी आम्ही थोडंसं काहीतरी जीवन समृद्ध करून जाऊ, असा आमचा कलामोहरचा प्रयत्न आहे. यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
वा वा.
काल इथे खूप छान कोणतरी बोललं की सगळं शांत, म्हणजे कोणाला बोलावंसंच वाटत नव्हतं, म्हणजे श्वास कळेना नाकाला.
श्वास कळेना नाकाला असे सारे चिडीचूप, श्वास कळेना नाकाला असे सारे चिडीचूप, धुर दडवून जसा इथे जळत असे धूप, धुरा दडवून जसा इथे दळत असे धूप, पापण्यांच्या मिटण्याला नाही सवलत जरा.
हं. हं.
तेवढ्यात काहीतरी करून मोकळे होतील आणि आपल्या
हं.
क्या बात है, क्या बात
हातून काहीतरी गोष्टी.
हो, हेमलता आता म्हणाली.
है, क्या बात है.
पापण्यांच्या मिटण्याला नाही सवलत जरा, वाटे उघड झापेने काचेवर यावा चरा, वाटे उघड झापेने काचेवर यावा चरा.
हं.
साऱ्या वातावरणाला, नुसतं तिथेच नव्हे, साऱ्या वातावरणाला कशी लागली समाधी, साऱ्या वातावरणाला कशी लागली समाधी, नाही औषधांची चर्चा.
हम्म.
काय किती वृद्ध माणसं वगैरे आहेत बघा इथे. नाही औषधांची पर्वा, साऱ्या संपलेल्या व्याधी, नाही औषधांची पर्वा, साऱ्या संपलेल्या व्याधी.
हां, हां, हां.
पाखरांना समजले, पाखरांना समजले आज टाळू चिव चिव, पाखरांना समजले आज टाळू चिव चिव, माती आणि तिचे रूप किती झाले एक जीव, माती आणि तिचे रूप किती झाले एक जीव.
हं. हं.
हालचाल सांभाळता वारा थकला आतून. हालचाल सांभाळणं हे किती कठीण आहे वाऱ्यासाठी.
हं.
हालचाल सांभाळता वारा थकला आतून, आणि हवेहून चराचरी आहे प्रतिभा व्यापून, हवेहून चराचरी आहे प्रतिभा व्यापून, मन तृप्त होते तेव्हा देह विसरतो भूक.
वाह!
आता 1:30 वाजले तरी कोण जेवायला जायला मागत नाही.
हं.
मन तृप्त होते तेव्हा देह विसरतो भूक, नको यायला चुकून एक शिंक आगंतुक. म्हणजे हे सगळं शांतता आहे आणि जर शिंक आली तर काय करू अशी प्रत्येकाला काळजी वाटावी. नको यायला चुकून एक शिंक आगंतुक. आणि त्या राजे शिर्के सरांनी मातीला स्वभाव असतो असं एक खूप छान विधान केलं होतं का.
हं. हं. हं.
मातीच्याही स्वभावात आले आहे सामंजस्य, मातीच्याही स्वभावात आले आहे सामंजस्य, तीही स्वेच्छेने स्वीकारी शिल्पकाराचेच दास्य.
हं.
ते वळवतील तशी ती वळत होती.
क्या बात है, क्या बात, कमाल है.
तिच्या स्वेच्छेने स्वीकारी शिल्पकाराचेच दास्य, साऱ्या इच्छा अपेक्षांचे इथे झालेले दमन, साऱ्या इच्छा अपेक्षांचे इथे झालेले दमन आहे साकारत इथे दोघं असून दवन, दोघे असून.
हं. <laughs> ओह!
प्रमोद जोशी, देवगड जिंदाबाद.
मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल ना की किती घडामोडी या कलामोहोरमध्ये घडल्या. त्यामुळे त्यांना म्हणजे त्यांची अगदी झलक जरी नुसती द्यायची झाली तरी हे तुकडे जोडण्यात आमचा एवढा वेळ गेला की 2024चं आता हे तिसरं कलामोहोर येऊन ठेपलं. म्हणजे 2022 मध्ये अश्विन श्रीनिवासन, 2023 मध्ये भगवान रामपुरे शिल्पकार आणि आता 2024 मधला कलामोहोर आम्ही कोणाबरोबर करतो आहोत हे सांगण्याची खरं तर वेळ आली सुद्धा.
येस, आणि आम्हाला अत्यंत आनंद होतोय की आमचं तिसरं पाऊल कलामोहरचं अडखळतं का होईना पण तिसरं पाऊल पडते आहे चक्क ख्यातनाम तुमचा आमचा अत्यंत लाडका असा संगीतकार कौशल इनामदार यांच्याबरोबर. येस, होय, कौशल इनामदार आपल्या शेतामध्ये आमच्याबरोबर कलामोहोर साजरा करण्यासाठी येणार आहेत 11, 12 आणि 13 एप्रिलला. मराठी भाषेच्या अभिमान गीतामुळे लोकप्रिय झालेल्या कौशलनं अनेक चित्रपट, नाटकं, टेलिफिल्म्सना अत्यंत विचारपूर्वक संगीतानं सशक्त केलं आहे. संगीत, काव्य, साहित्य, चित्रपट अशा अनेक विषयांवर तो सातत्यानं त्याच्या ब्लॉग्समधून सखोल वैचारिक प्रबोधन करत असतो. या सगळ्या कामांचे अनुभव, त्यामागची त्याची वैचारिक बैठक, त्याला त्याच्या प्रवासात भेटलेले गुरु, मैत्र, साथीदार, त्याला भावलेलं किंवा अगदी न भावलेलं संगीत आणि या सगळ्यातून उमललेलं त्याचं संगीत, हे सगळं आनंदाच्या शेतात त्याच्याच सहवासात राहून आणि त्याच्याच तोंडून ऐकायला मिळणार आहे. आणि ते सुद्धा काही 2-3 तासांच्या कार्यक्रमात नाही, तर चक्क 2-3 दिवस त्याच्या सहवासात राहून, कधी घराच्या अंगणात तर कधी शेतातल्या झाडाखाली, तर कधी शांत मावळत्या सूर्याच्या साक्षीनं दरीच्या काठावर बसून. म्हणजे अगदी लाभले आम्हास भाग्य अशीच आपली सगळ्यांची अवस्था. पण हे सगळं मोजक्या रसिक पर्यटकांकरता, आणि आता तर खूप थोड्याच जागा शिल्लक आहेत.
मग तुम्हाला आनंदाच्या शेतात कृषी पर्यटनाचा अनुभव घ्यायचा असेल तरी आणि कलामोहोरमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तरी सुद्धा तुम्ही हा जो नंबर आम्ही देणार आहोत त्याच्यावर संपर्क साधा.
आणि तुमचं जर ठरतच असेल कलामोहरसाठी येण्यासाठी तर तुम्ही लवकरात लवकर कामाला लागा, आम्हाला संपर्क करा, आम्ही तोपर्यंत ही बाकीची कलिंगड आटपून घेतो. हो, म्हणजे ही कामं संपत नाहीत तर कलामोहरच्या कामाला कसं काय लागणार ना, म्हणून. त्यामुळे मंडळी येतो आम्ही आणि तुमची वाट बघतो आहोत आम्ही आनंदाच्या शेतामध्ये, आणि पुढच्या वेळेस भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.